नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे हवामानाविषयीचे नवीन अपडेट. आज कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला. कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, पालघर, ठाणे, मुंबई या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने व्यक्त केला आहे. तर मध्य महाराष्ट्रातील पुणे आणि सातारा या ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. तर कोल्हापूर आणि नाशिक या जिल्ह्यांत काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला. तर महाराष्ट्रातील इतर जिल्हे, खानदेश, मराठवाडा आणि विदर्भात उद्या पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज आहे. बुधवारपासूनच विदर्भात पावसाचा जोर वाढणार असाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला. बुधवारी आणि गुरुवारी तसेच शुक्रवारी विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. तसेच कोकण आणि मध्य महाराष्ट्राच्या घाटमाथ्यावरही या तिन्ही दिवसांमध्ये काही भागात जोरदार पावसाचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. अशाच माहितीसाठी महाराष्ट्राच्या बातमीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.